हे रेडी आहेत चिकन चीज कबाब. चला तर आपण हे चिकन मॅरिनेशन करून घेऊया. सुरुवातीला मी यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेत आहे. त्यानंतर हळद, त्यानंतर आले लसूण पेस्ट, लाल तिखट, दही, 65चा मसाला पूर्ण पाकीट आणि हे बिर्याणी मसाला पूर्ण पाकीट. हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचे. हे असे छान मिक्स करून घ्यायचे आणि चिकनच्या प्रमाणानुसार तुम्ही सामग्री कमी जास्त करू शकता. आणि हे चिकन 2 ते 3 तासासाठी मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून द्यायचे. 3 तास मॅरिनेशन करून झाल्यानंतर वा, खूप छान स्मेल येत आहे. तंदूर करण्यासाठी कोळशे पेटवायची तयारी माझी सुरू आहे. हे थोडेसे कोळशे असे गॅसवर पेटवून घ्यायचे. इथे जुगाड करून आम्ही तंदूर भट्टी बनवलेली आहे. थंडी पडायला सुरू झालेली आहे आणि आमची तंदूरची भट्टी सुरू आहे काम.
हे स्टिकवरती आता चिकनचे पीस एक एक लावून घेत आहोत आम्ही. दोन स्टिक एवढ्यासाठीच घेतलेत की ते व्यवस्थित बॅलन्स व्हावे. एक झाले की एक व्यवस्थित लावून घ्या सेट करून. हे आपले कबाब जात आहेत रेडी होण्यासाठी. वा, हे असे छान धग लावत 15-20 मिनटे तरी तयार होण्यासाठी वेळ लागतो. हे आपले चिकन कबाब रेडी होत आहेत. अधूनमधून पलटी मारत मारत त्याला थोडंसं बटर आणि तेल लावायचे. हे असे पलटी मारायचे, अधूनमधून चेक करायचं त्याला. हे असं तेल आणि बटर लावायचे त्याला. 31st जवळ येत आहे, लागताय ना तयारीला? करा की मग पार्टी. कोळशे बघा कसे चांगले फुललेले आहेत. पार्टी करण्यासाठी ही साधी सोपी पद्धत आहे. कमीत कमी मसाल्यांमध्ये खूप छान पद्धतीने हे चिकन कबाब बनतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चाकूने थोडासा कट मारून चेक करायचे आपण शिजले की नाही. हे खाण्यासाठी रेडी आहेत आपले चिकन कबाब. चवीने खाणार त्याला कोल्हापूर देणार. मग करून बघताय ना ही रेसिपी? नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.
ह्या कबाबवरती चीज खिसून टाकल्यानंतर हे आपले बनले चिकन चीज कबाब. हे रेडी आहेत चिकन चीज कबाब. वा, खूप छान पद्धतीने शिजले आहेत.
Like, comment, and subscribe.